या गौरी गणपतीसाठी अगदी घरच्या घरी घरच्या पद्धतीने बनवा हळदीचं छान असं कुंकू. त्यासाठी व्हिडिओ पूर्ण बघावा लागेल. चला स्टार्ट करूयात. नमस्कार सर्वांना, सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ. मी पल्लवी स्वागत करते तुमचं पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये. लवकरच येत आहेत गौरी गणपती आणि गौरी गणपतींसाठी आपल्याला घरच्या घरी हळदीचं जे कुंकू म्हणतो आपण, तर ते घरच्या घरी कसं बनवायचं, अगदी साधं सुद्धा अगदी घरातल्या सामानासोबत बनण्याचं हे हळदीचं कुंकू आहे. तर ते कसं बनवायचं तर ते मी आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवणार आहे. कुठेही व्हिडिओ स्किप न करता कंटिन्यू बघा. बघा, आपण बाजारातून दहा रुपयाचं वीस रुपयाचं किंवा आपल्याला लागेल तसं आपण आणत असतो, तर ते कुंकू केमिकल विरहित असतं. म्हणजे आपण कपाळावरती जेव्हा लावतो नंतर त्याला ते लाल डाग असतो तो निघत नाही. त्या व्यतिरिक्त फोडी किंवा इतर गोष्टी चेहऱ्यावरती प्रॉब्लेम चालू होतात किंवा आपण फोटोला जरी ते कुंकू लावलं तर काहीतरी डाग लागल्यासारखा होतो. तर असं मात्र होऊ नये. एकदम कुंकू ओरिजिनल आणि अगदी घरच्या पद्धतीने हळदीचं कुंकू कसं बनवायचं ते मी आज तुम्हाला दाखवणार आहे. चला तर मग आपण व्हिडिओ स्टार्ट करूयात. सगळ्यात अगोदर आपण बघूयात साहित्य काय काय लागतं. तर इथे मी साहित्य तुम्हाला दाखवते. लिंबू, तर हे जे साहित्य आहे ते मी तुम्हाला कंटिन्यू डायरेक्ट बघा. बाजारामधून ही अशी मी हळद आणली आहे, जे की एकदम घरची असली, तुम्ही हळकुंडाची वाटून घेतली तर अतिउत्तम, नसेल तर नो प्रॉब्लेम, आपण बाजारातून पुडेमध्ये किंवा जे पॅकेट असतं कंपनीचं चांगलं असतं क्वालिटीचं ते हळद वापरायचं आहे. आणि ही आहे चुन्याची डब्बी. तर हेच ते कारण आहे की याने छान असं आपलं हळदीचं कुंकू आहे ते बनणार आहे. तर ही दोन रुपयाला मला चुन्याची डब्बी मिळाली. आणि हे आहे लिंबू, तर या लिंबाचा छान असा रस काढून गाळून घ्यायचा आहे. तर मी याचा रस काढून गाळून घेते अगोदर. आता तुम्ही म्हणाल इथे लिंबाचा काय उपयोग, लिंबू कशासाठी वापरताय? बघा, आता लिंबू वापरायचं कारण एकच आहे, जे आपलं कुंकू आहे आपण जास्त दिवस टिकवणार आहोत, जेणेकरून आपलं जे कुंकू आहे ते खराब होऊ नये किंवा त्याला बुरशी वगैरे लागू नये म्हणून लिंबू एक काम करतं. लिंबू एक आयुर्वेदिक औषध आहे. त्यासोबत लिंबू ज्यावेळेस आपलं कुंकू बनेल तेव्हा आपण लिंबू त्यामध्ये टाकणार आहोत, लिंबाचा रस टाकणार आहोत, तर त्यातला जो वास आहे तर तो टिकून राहील किंवा ते जे कुंकू आहे ते खराब होणार नाही याची काळजी लिंबू घेईल. म्हणून लिंबाचा वापर इथं अवश्य करायचा आहे. माझ्याकडे मोठा लिंबू होता आणि त्यातून खूप जास्त रस निघाला म्हणून मी अर्धाच वापरला आणि अर्धा ठेवून दिला. म्हणजे बघा एक दोन तीन चमचे एवढा रस होता आणि मी कुंकू तुम्हाला दिसते एक चार ते पाच चमचे एवढं बनवले. म्हणजे माझं ते प्रमाण तेवढंच आहे, तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसेलच. आणि मग मला त्या प्रमाणानुसारच इथे लिंबाचा रससुद्धा घ्यायचा होता. मग मी इथे अर्धा लिंबाचा रस गाळून घेतला आहे. आता तुम्ही बघत आहात की दिसतंय वाटीमध्ये सुद्धा किती रस आहे ते. तर लागेल तसं तिथे ॲडजस्ट. तर इथे मी लिंबू पिळून घेतला आहे. साधारण एक ते दोन चमचा इतका लिंबू झाला आहे, लिंबूचा रस. आता मला पाहिजे तेवढी हळद मी यामध्ये काढून घेते. छान सुगंध वास असा येण्यासाठी तुम्ही इथे गुलाबजलाचा सुद्धा वापर करू शकता, पण मी मात्र इथे पाणीचा वापर करणार आहे, साधं पाणी वापरणार आहे, कारण की माझ्याकडे गल गुलाबजल नव्हतं.
आणि यामध्ये
तर तुम्ही इथे गुलाबजल जे काही तुम्हाला सुवासिक वस्तू वापरायच्या असतील ते तुम्ही इथे ॲडजस्ट करू शकता, जेणेकरून सुगंध हा छान येईल.
लिंबाचा रस.
हळद ही हळकुंडाची जरी वाटून तुम्ही घेतली तरीही चालेल, किंवा मगाशी सांगितल्याप्रमाणे एखाद्या ब्रँडेड कंपनीची किंवा कुठलीही हळद तुम्ही चांगली असेल तर ती घेतली तरीही चालेल. फक्त केमिकल विरहित घ्या, केमिकलची घेऊ नका. आणि इथे मी चमच्याने मला लागेल तसं मी पाणी घेते, घरातलंच आहे. आणि इथे हा जो चुना आहे तो मी इथे ॲडजस्ट करते लागेल तसा. आणि चुना लावता क्षणी बघा माझ्या बोटाला आहे ना लाल रंग चढलाय, म्हणजे हळद आणि चुना जेव्हा एकत्र मिक्स होतो तेव्हा त्याचा लाल रंग होतो आणि तेच हळदीचं कुंकू बनतं, तसंच बनतं. आणि इथे लिंबाचा वापर करायचा आहे. हे जे हळदीचं कुंकू आहे ते खराब होऊ नये म्हणून ते जास्त दिवस टिकण्यासाठी लिंबाचा वापर अवश्य करायचा आहे, ते गरजेचं आहे. हळद अगोदर कोरडी होती, त्यानंतर थोडंसं मी पाणी टाकलं, थोडासा लिंबाचा रस टाकला, ते एकत्र मिक्स करून घेतलं आणि त्यानंतर थोडासा चुना घेतला, तोही टाकला आणि थोडंसं मिक्स करून घेतलं. आता माझ्या बोटाला कळत नकळत थोडासा कलर चढायला लागला आणि ना मी चमच्याच्या दांडीने माझं बोट ह्यामध्ये म्हणजे चुना किती लागेल मला अंदाज येत नव्हता, त्यामुळे मी चमच्याच्या साहाय्याने केलं, पण मला पूर्ण डब्बी लागली तेवढ्यासाठी. आणि हो म्हणजे जी काही कुंकू आहे हळदीचं कुंकू बनायला थोडासा वेळ लागला, वेळ म्हणजे एक चार पाच मिनटं लागले. आता व्हिडिओ मी कुठेही स्किप केला नाही, थोडाफार फार थांबवला पण स्किप मात्र केला नाही. ते जसं काम माझं हाताने चालू होतं तसं व्हिडिओचं जे शूट आहे ते सुद्धा चालूच होतं, म्हणजे जेणेकरून तुम्ही सुद्धा कन्फ्यूज होणार नाहीत की बनवताना. आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त महिलांपर्यंत शेअर करा, जेणेकरून ते सुद्धा गौरी गणपतीच्या या दिवसामध्ये हळदीचं कुंकू, नवरात्रीसुद्धा येते या दिवसात, सणासुदीचे दिवस आहेत आणि जास्तीत जास्त कुंकू लागतं आणि एकदम हळदीचं कुंकू घरच्या घरी हे सुद्धा बनवू शकता आणि काहीही वेळ लागत नाही. अगदी दहा पंधरा मिनटं जरी तुम्ही दिले तर तुमचं कुंकू घरच्या घरी तयार होते, कुठलंही केमिकल न वापरता अगदी घरच्या साहित्यात. आता बघा पूर्वीच्या काळचं कुंकू जे होतं तर ते एकदम छान असायचं, म्हणजे कपाळावर फोडी वगैरे काही येत नव्हत्या. पण आत्ता जे बाजारात मिळतं तर त्याने बऱ्याच गोष्टी होतात आणि त्याच्याने बाकीचे स्किनवरचे जे दुष्परिणाम आहेत ते जाणवू लागतात. पण हे घरच्या घरी हळदीचं कुंकू बनवल्याने एकदम केमिकल फ्री आहे, म्हणजे छान आहे आणि एकदम आयुर्वेदिक म्हणूयात आपण. आणि हळदीचं कुंकू तुम्ही बनवू शकता. आपल्या गौरी पूजनाला हेच कुंकू वापरा. आता याचा जो रंग आहे तो हळूहळू चेंज होऊ लागला आहे, थोडासा हळूहळू चेंज झाला आहे. माझ्या बोटाला ऑलरेडी लाल कलर लागला आहे, तर तुम्ही बघू शकता. कारण की चुन्नात असं काय आहे मला तुम्ही कमेंट करून सांगा की जेणे हे सगळं होऊ शकतं. हळदीचं कुंकू मी स्वप्नात पण विचार केला नव्हता की मी घरच्या घरी बनवू शकते, पण फक्त काही माहिती गोळा केल्यामुळं किंवा इथं इथे तिथे म्हणजे म्हणण्यापेक्षा यूट्यूबवरतीच मी हा व्हिडिओ बघितल्यामुळं मी काहीतरी रेमेडी करू शकले आणि तुमच्यापर्यंत पोहोचू शकले. कुठलेही सायंटिस्ट वगैरे नाही आहे, तर मी एक साधी गृहिणी आहे आणि तर मी सुद्धा करू शकते, तर तुम्ही का नाही करू शकत असं मला वाटतं. म्हणून मी हा व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न केला. सो जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, व्हिडिओला लाईक करा, चॅनेलला सबस्क्राईब करा. असेच नवनवीन व्हिडिओज आपल्या चॅनेलवरती येत असतात आणि पूजेची माहिती, पूजेसंबंधीची म्हणजे जे काय कॅलेंडरनुसार असतं तर ते सगळं मी पोहोचवण्याचा प्रयत्न करत असते. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला किंवा कुंकवाचं जे हळद आहे, हळदीचं जे कुंकू आहे तर ते तुम्ही घरच्या घरी कसं सोप्या पद्धतीने बनवू शकता, अगदी कुठलीही टेक्निक न वापरता. तर हे बनवता बनवता माझे एक सात आठ मिनटं लागले आणि व्हिडिओ खूप मोठा झाला असता, म्हणून मी आहे ना थोडंसं पाणी आणि ओलं केलं आणि हाताने हे करत बसले. आता इथे तुम्हाला ओलं दिसेल, याला फॅनच्या हवेला छान असं सुकवायचं आहे आणि उन्हात अजिबात ठेवायचं नाही फॅनच्या हवेला, किंवा तुम्ही एखाद्या खिडकीतसुद्धा ठेवू शकता, जेणेकरून फक्त हवेनीच हे सुकेल. याची मात्र काळजी घ्या, उन्हात ठेवायचं नाही. आणि तसंही आता पावसाळा आहे, ऊनसुद्धा नाही आहे, उन्हात ठेवायची गरज नाहीच आहे. तर आहे ना बघा अशा पद्धतीने तुम्ही करू शकता. थोडंसं सुकवून द्यायचं आहे आणि त्यानंतर एखादं चाळणं घ्यायचं आहे आणि त्या चाळणीच्या साहाय्याने त्याला असं छान असं चाळून घ्यायचं. तर बघू शकता माझ्या हातात हे हळदीचं कुंकू आहे आणि खूप छान बनलंय. मला विश्वास बसत नाही की आपण घरच्या घरीसुद्धा बस बनवू शकतो, एवढं मला भारी वाटतंय. आणि एकदम काहीतरी म्हणजे वेगळं करण्याचा, आणि मी पहिल्यांदाच बनवलं आहे त्याच्यामुळं भारी वाटतंय. तर बघा किती छान, आणि मी लावूनही बघते कपाळावरती ते नक्की कसं दिसतंय. थोडंसं ओलं आहे, सुकल्यानंतर अजून ते छान दिसणार आहे आणि रंगसुद्धा अजून छान चढणार आहे. त्याच्यामुळं त्याला आहे ना मी एक ते दोन तास असं मी सुकून देणार आहे घरातच. आणि फॅन नाही चालू करत आहे, खिडकीच्या हवेलाच म्हणजे मी ठेवून देते, तिथेच खिडकीतून हवा आली तर त्याने. हळदीचं कुंकू छान सुकेल, वाळेल आणि त्यातला जो ओलासरपणा आहे तर तो निघून जाईल. तर याची मात्र काळजी घ्यायची. आता ह्याच्या ज्या गाठी आहेत त्या फुटण्यासाठी ह्याला जास्त खूप जास्त असं बोटाने असं चोळावं लागणार आहे, जेणेकरून त्याच्या गाठी तयार होणार, जे काही हळदीच्या गाठी बनलेल्या आहेत त्या सगळं एकत्र मिक्स झालं पाहिजे, सगळं त्याचा एकजीव झाला पाहिजे. जे काही आपण वापरलं आहे, जसं की चुना आहे, तुम्ही गुलाबजल यूज करत असाल सुगंध येण्यासाठी तर ते असेल, आणि लिंबू आहे, तर ह्या ज्या गोष्टी आहेत ते वापरलं आहे. तर बघू शकता कुंकू मी लावून घेतले आणि खरंच खूप छान दिसते. आता याचा जो कलर आहे अजून चेंज होणार आहे थोड्या वेळाने. तर बघा माझे हात तर लाल झालेत, खूप झालेत, आणि हे सुद्धा खूप जास्त कुंकूसुद्धा एकदम भारी वाटते. आता मी आहे ना पहिल्यांदा तर चहाची गाळणी घेतली आणि त्यातून पडना, आणि त्यानंतर मग परत विचार केला नको ही वापरायलाच नको, आपण साईडला ठेवून देऊ. आणि मग आपले जे ज्वारीचं पीठ चाळण्याची जी चाळणी आहे मग मी त्यांनी चाळून घेतलं, तर त्याने पडलं, पण मी लगेच नाही काढलं, कारण की आता ह्यात ओलसरपणा आहे. याला मी एक ते दीड तास सुकवून दिलं आणि त्यानंतर मी ज्वारीच्या पिठाची जी चाळणी आहे त्याने मी आहे ना चाळून घेतलं आणि खरंच ते खूप छान सुकलं.
खिडकीच्या जवळ आहे ना मी याला सुकायला ठेवलं आणि ते सुकलंसुद्धा. तर तुम्हीसुद्धा हे करून बघा आणि या गौरी गणपतीला घरच्या घरी एकदम केमिकल फ्री असं हळदीचं कुंकू जे आहे ते घरीच बनवा. जास्तीत जास्त आपल्या मित्रमैत्रीण, नातेवाईक, परिवारांसोबत शेअर करा, जेणेकरून ते सुद्धा या गौरी गणपतीला घरच्या घरी हळदीचं कुंकू अगदी घरच्या साहित्यात बनवू शकतील. तर बऱ्याच लोकांना माहिती आहे नाही, मला व्हिडिओ करावासा वाटला, मी केला आणि जास्तीत जास्त तायांना हा व्हिडिओ आवडेल मी अशी अपेक्षा करते. आणि कमेंटमध्ये सांगा की तुम्ही हे कुंकू बनवलं का आणि बनवताना जो एक्सपिरियन्स आहे ते तुम्हाला कसं वाटलं. बाजारातून न आणता आपण घरच्या घरीसुद्धा हळदीचं कुंकू जे आहे ते बनवू शकतो, याचा अनुभव तुम्हाला कसा वाटला नक्कीच सांगा. आणि हे बघा चाळताना थोडासा वेळ लागतो, याच्या गाठी होतात तर आहे ना या गाठी ज्या आहेत त्या हळूहळू फोडायला लागतात, म्हणून आहे ना थोडासा वेळ लागतो, एक दहा मिनटं तर लागतात आणि तुम्ही नक्कीच हे करू शकता. तर बघा याला छान असं सुकू द्यायचं आहे, रात्रभर मी याला सुकवून देईल, सकाळी परत बरणीत भरून ठेवेल. आणि चला तुम्हाला आजचा जो व्हिडिओ आहे तो कसा वाटला नक्कीच सांगा. आणि बघा एकदम कुंकू एकदम लाल असं तयार आहे, आता एकदम केमिकल फ्री आहे, त्याच्यामुळं मला तर टेन्शन नाही आणि तुम्ही बनवलं असेल तर तुम्हालाही टेन्शन नाही. चला व्हिडिओला पटकन लाईक करा, जास्तीत जास्त तायांपर्यंत शेअर करा, कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ गणपती बाप्पा मोरया लिहायला विसरू नका.
एकदम सुटसुटीत मोकळं कुंकू तयार आहे आणि इथे मी रात्रभर असंच सुकायला ठेवणार आहे. चला बाय.